2025 यावर्षी 246 नगर परिषद आणि 42 नगरपंचायतीच्या निवडणुका जाहीर झालेल्या आहे. 10 नोव्हेंबरपासून ऑनलाईन पद्धतीने अर्ज दाखल करायला सुरुवात होणार आहे. 17 नोव्हेंबरला अर्ज दाखल करण्याची शेवटची तारीख आहे. 18 नोव्हेंबरला अर्जाची छाननी होणार आहे. त्यानंतर अर्ज मागे घेण्याची तारीख 25 नोव्हेंबर. 2 डिसेंबरला मतदान होणार आहे, तर 3 डिसेंबरला मतमोजणी होणार आहे. त्याआधी चला पाहूया निवडणुकीमध्ये उभे असणारे उमेदवार हे कसे असावे. नरखेड शहरातील यावर्षीच्या निवडणुकीमध्ये नागरिक नक्की विचार करूनच मतदान करतील. महत्त्वाचं म्हणजे आपल्या प्रभागात जे उमेदवार निवडणुकीमध्ये उभे आहे त्यांना आपल्या प्रभागातील मुख्य समस्या माहीत आहे काय? याआधी त्या उमेदवाराने वार्डामध्ये काही महत्त्वाचे काम केले आहे का? महत्त्वाचं म्हणजे उमेदवाराला बोलता येते काय? उमेदवाराचे शिक्षण किती? उमेदवाराला मराठी, हिंदी आणि इंग्रजी वाचता येते काय? नगर परिषदेच्या बैठकीमध्ये त्याला आपल्या प्रभागाच्या समस्या मांडता येणार काय? अशा अनेक गोष्टी निवडणुकीमध्ये उभे असणाऱ्या उमेदवारामध्ये आहे काय हे नागरिकांनी नक्की चेक करायला पाहिजे. यावर्षीच्या निवडणुकीमध्ये असे सुद्धा काही उमेदवार असतील, ते यावर आधीसुद्धा निवडून आले असणार, परंतु त्यांनी याआधी गावचा किंवा प्रभागाचा विकास केला की नाही हेही नागरिकांनी लक्षात घ्यायला पाहिजे. गावातील नागरिक म्हणतात गावाला ग्रामपंचायत घोषित करा, पण योग्य उमेदवार निवडून दिले तर गावचा विकास नक्की होणार. पाहूया नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये आपण जे अध्यक्ष व नगरसेवक निवडून देतो त्यांची नेमकी कामे काय काय असतात, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूया.
आपल्या समस्या सोडवण्यासाठी आपण आपले लोकप्रतिनिधी निवडून देत असतो, जसं की नगरसेवक, नगराध्यक्ष, आमदार आणि खासदार. पण यांची नेमकी कामं कोणती असतात? लोकशाहीत प्रत्येक लोकप्रतिनिधीची ठराविक जबाबदारी असते, पण अनेकदा सामान्य नागरिकांना नेमकं कळत नाही की नगरसेवक, नगराध्यक्ष, आमदार आणि खासदार यांची नेमकी कामं कोणती असतात आणि तेच आपण आजच्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. सुरुवात करूया नगरसेवक पदापासून. नगरसेवक म्हणजे स्थानिक पातळीवरील लोकप्रतिनिधी. नगरसेवक हा आपल्या शहरातील एखाद्या प्रभागाचा प्रतिनिधी असतो आणि तो नगर परिषद किंवा महापालिकेत काम करतो. प्रमुख जबाबदाऱ्या कोणत्या असतात नगरसेवकाच्या? तर प्रभागातील रस्ते, गटार, पाणी पुरवठा, कचरा व्यवस्थापन यासारख्या मूलभूत सुविधांसाठी काम करणं, स्थानिक नागरिकांच्या समस्या ऐकून त्या नगर परिषद किंवा महापालिकेकडे मांडणं, नगर परिषदेच्या बैठकीत भाग घेऊन प्रभागाच्या विकासासाठी निधी मंजूर करणं आणि सरकारी योजना नागरिकांपर्यंत पोहोचवणं, जसं की प्रधानमंत्री आवास योजना असेल, पाणी पुरवठा योजना असेल. त्यानंतर सार्वजनिक उद्यानं, स्वच्छता मोहिमा, शाळा आणि आरोग्य केंद्रांचा विकास ही नगरसेवकांची मुख्य कामं असतात. आर्थिक स्रोत कोणता असतो? तर नगरसेवकांना स्वतःचा वेगळा निधी दिला जात नाही. मात्र त्यांनी महापालिकेकडून किंवा राज्य सरकारकडून निधी मिळवण्यासाठी पाठपुरावा केला तर त्यांना तो विकासासाठी उपलब्ध होतो. त्यानंतर नगराध्यक्ष, संपूर्ण शहराचा प्रमुख. नगराध्यक्ष हा संपूर्ण शहराच्या पालिकेचा प्रमुख असतो आणि तो नगरसेवकांमधून निवडला जातो. नगराध्यक्षाच्या प्रमुख जबाबदाऱ्या कोणत्या असतात? तर संपूर्ण शहराच्या विकास आराखड्यावर देखरेख ठेवणं, महापालिकेच्या अर्थसंकल्पाला मंजुरी देणं आणि प्रशासनावर नियंत्रण ठेवणं, शहराच्या पायाभूत सुविधांसाठी निधी मिळवण्यासाठी राज्य सरकारकडे पाठपुरावा करणं, शहराच्या स्वच्छतेसाठी उपाययोजना आखणं, जसं की स्वच्छ भारत अभियान असेल, कचरा व्यवस्थापन असेल आणि शहराच्या वाहतूक आणि ट्रॅफिक व्यवस्थेवर लक्ष ठेवणं. नगराध्यक्षांसाठी आर्थिक स्रोत कोणते असतात? तर नगराध्यक्षांना ठराविक मानधन किंवा भत्ता काही नगर परिषदांमध्ये किंवा महापालिकेमध्ये मिळत असतो, जो नगर परिषद फंडातून देखील दिला जाऊ शकतो. त्यानंतर आपण